मित्रांनो, मी ज्ञानेश महाराव यांच्यावर व्हिडिओ बनवल्यानंतर ज्ञानेश महाराव यांची बाजू न घेतल्यामुळे काही जणांच्या मनामध्ये संदेह निर्माण झाला. परंतु मित्रांनो, हा संदेह निर्माण करणारे काही गल्लत करत आहेत अशी माझी भूमिका आहे. मी माझ्या भूमिकेवर नेहमी ठाम असतो. मी माझी भूमिका मांडताना त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आपण तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. त्याची वाटलं तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येकजण येथे वेगवेगळ्या विचारधारेचा असू शकतो, वेगवेगळ्या धर्माचा असू शकतो, प्रत्येकाची वेगवेगळी प्रतीके असू शकतात. त्यासाठी उदाहरण म्हणून मी छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण दिलं. छत्रपती शिवाजी महाराज शंभू महादेवाचे भक्त होते. महात्मा फुलेंनी निर्मिक ही संकल्पना मांडलेली आहे. महात्मा फुलेंनी बळीराजाला आपला पूर्वज म्हटलेला आहे. म्हणजे पुराणाकडे चिकित्सक दृष्टीने कसं पाहायचं आणि पुराणामधलं काय घ्यायचं आणि काय सोडून द्यायचं ही मांडणी या देशामध्ये सर्वात पहिल्यांदा महात्मा फुलेंनी केलेली आहे. त्यामुळे मी वेगळं असं काही बोलत नाही किंवा वेगळं असं काही मांडण्याचा प्रयत्न करत नाही. आणि महात्मा फुलेंना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं होतं हे लक्षात ठेवा. आता बाबासाहेब हे स्वतंत्र विचार मानणारे आणि मांडणारे जागतिक पातळीवरचे विचारवंत आहेत. त्यामुळे बाबासाहेबांची तुलना तर कोणासोबतही होऊ शकत नाही. बाबासाहेब म्हणजे ज्ञानाचा सागर आहे. असं जरी असलं तरी त्यांनी महात्मा फुलेंच्या भावनेचा कधीही अनादर केलेला नाही. त्याचबरोबर राजर्षी छत्रपती शाहू महाराज रामाचे भक्त होते. जरी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सत्यशोधक वारसा स्वीकारलेला असला तरी सुद्धा मित्रांनो त्यांनी कर्मकांडाला विरोध केला, परंतु देवाधर्माला शेवटपर्यंत विरोध केलेला नाही. शेवटपर्यंत राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे रामाचे भक्त होते. आजही छत्रपती घराण्याचं स्वतःचं असं राम मंदिर आहे. म्हणजे प्रत्येकाने आपापलं स्वातंत्र्य राखत, आपापली श्रद्धा राखत, आपापली भावना राखत, मुख्य आपली जी चौकट आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक चौकट घालून दिलेली आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही चौकट जो मानतो तो आपला. ही भूमिका जर आपण घेतली तरच मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये आपण या देशातून मनुस्मृतीला हद्दपार करू शकू. काही जणांना असं वाटत असेल की मनुस्मृती जाळलेली आहे. मनुस्मृती जरी जाळलेली असली तरी सुद्धा आज ती करोडो लोकांमध्ये मनुस्मृती जिवंत आहे आणि या करोडो लोकांच्या डोक्यातून जोपर्यंत मनुस्मृती जात नाही तोपर्यंत या देशामध्ये संविधान पूर्णपणे लागू झालेलं आहे असं आपल्याला कदापिही म्हणता येणार नाही. आपली ही नीट लढाई समजून घ्या. ज्या लोकांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धम्म स्वीकारलेला आहे त्या लोकांनी राम स्वीकारण्याचा किंवा कृष्ण स्वीकारण्याचा काहीच प्रश्न येत नाही. ज्यांनी बावीस प्रतिज्ञा घेतलेल्या आहेत त्यांनी बावीस प्रतिज्ञाचंच पालन केलं पाहिजे. परंतु याच्याही पलीकडे एक समतावादी सत्यशोधक समाज आहे. जसे शाहू महाराज होते, महात्मा फुले होते, छत्रपती शिवाजी महाराज होते, मी सुद्धा आहे, डॉक्टर आहा साळुंके आहेत, पुरुषोत्तम खेडेकर साहेब आहेत, असे अनेक लोक आहेत, क्रांतिसिंह नाना पाटील आहेत, असे अनेक लोक आहेत जे या समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या चौकटीमध्ये बसतात. आणि या चौकटीचा विचार करून शिवधर्माची जी स्थापना झालेली आहे आणि त्यामध्ये जे प्रेरक देवता म्हणून शिवधर्माने काही स्वीकारलेले आहेत, ॲक्सेप्ट केलेले आहेत, त्यामध्ये राम आणि कृष्ण यांचा समावेश केलेला आहे. त्यामध्ये रामाबद्दल सांगताना बौद्ध रामायणातील दशरथ जातक कथेतील राम आणि वाल्मिकी रामायणामधील जो चांगला राम आहे, जो भिल्लिनीचे बोरे खाणारा राम आहे, जो निषाद राजाबरोबर मैत्री करणारा राम आहे, जो आई वडिलांची आज्ञा पालन करणारा राम आहे, तो राम शिवधर्माने स्वीकारलेला आहे. आता मित्रांनो, ज्या वेळेस प्रभू रामचंद्र रावणाचा पराभव करून अयोध्येमध्ये परत आले त्याच वेळेस मूळ रामायण हे संपलेलं आहे आणि त्यानंतर सीता त्यागाचा जो प्रसंग आहे तो प्रक्षिप्त आहे. आता मित्रांनो, पुराणाकडे पाहण्याची जी पद्धत आपल्याला महात्मा फुलेंनी स्वीकारलेली आहे, काय ॲक्सेप्ट करायचं आणि काय नाकारायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. बळीराजा आणि वामन यांच्या लढाईमध्ये महात्मा फुलेंनी बळीराजाला ॲक्सेप्ट केलेला आहे आणि वामनाला विरोध केलेला आहे. अगदी त्याच पद्धतीने उत्तराखंड लिहिणारे जे कोणी धर्मपंडित असतील त्या धर्मपंडितांनी लिहिलेलं खरं मानायचं का? म्हणजे एक प्रकारे आपण या ब्राह्मणवाद्यांनी लिहिलेलं ॲक्सेप्ट करायचं का? मुळात जे प्रक्षिप्त आहे ते ॲक्सेप्ट का करायचं आणि त्यावरून प्रभू रामचंद्राला दोष का द्यायचा? संविधानानुसार तुम्हाला त्याची चिकित्सा करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, तो भाग वेगळा आहे आणि ती चिकित्सा करण्याचं स्वातंत्र्य डॉक्टर आहा साळुंके सर सुद्धा देतात. परंतु डॉक्टर आहा साळुंके यांनी जी दृष्टी दिलेली आहे, खास करून महात्मा फुलेंची जी दृष्टी दिलेली आहे पुराणांकडे, इतिहासाकडे पाहण्याची, ती दृष्टी त्या अनुषंगाने मी त्या व्हिडिओचं विश्लेषण केलेलं आहे. ज्ञानेश महाराव यांचा मी आदर करतो, त्यांचा मी अनेक वर्षापासून फॉलोवर आहे. चित्रलेखाचे आजही माझ्याकडे जवळपास शंभरपेक्षा जास्त अंक आहेत. त्यांचे अनेक व्हिडिओ, त्यांचे अनेक व्याख्याने मी ऐकलेली आहेत. त्यामुळे ज्ञानेश महाराव हे सत्यशोधक आहेत, त्यांची बाजू ही घेतलीच पाहिजे. अशा प्रसंगी त्यांच्या बाजूने उभा राहिलं पाहिजे. परंतु हे उभा राहत असताना खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं सुद्धा म्हणता आलं पाहिजे. आणि अगदी त्या पद्धतीने ज्ञानेश महाराव यांनी तिथं जी मांडणी केली तिथं तशी न करता उत्तराखंड हे प्रक्षिप्त आहे आणि ते नाकारलं पाहिजे, ते रामायणातून वगळलं पाहिजे, ही भूमिका घ्यायला हवी होती, हे मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेलं आहे. काही जणांचा जो गैरसमज झालेला होता त्यासाठी आजचा हा व्हिडिओ. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.